अ, बावधन पोलीस स्टेशन पाचशे तेवीस ऑब्लिक पंचवीसमध्ये संतोष हिंगाणे सह जिल्हा निबंधक यांच्या फिर्यादीवरून जो गुन्हा दाखल करण्यात आला होता, त्यामध्ये आरोपी रवींद्र बाळकृष्ण तारू, वय अठ्ठावन्न वर्ष, दुय्यम निबंधक हवेली चार बावधन, ज्यांनी हा दस्त नोंदवला होता, त्यांना आज अ, भोर येथे राहत्या घरातून सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
शीतल तेजवानी पुणे पोलिसांच्या ताब्यात, त्यांचा ताबा जो आहे आता आपण कधीपर्यंत या गुन्ह्यामध्ये घेणार आहोत?
शीतल तेजवानी या आरोपीबाबत पुणे अ, अ, आयुक्तालयात दाखल गुन्ह्यामध्ये त्या पी सी आरमध्ये आहेत. आम्ही आमच्या न्यायालयाकडून प्रोडक्शन ट्रान्सफर वॉरंट हे संबंधित न्यायालयात सबमिट केलेलं आहे. तेथील पी सी आर संपताच त्यांना आम्ही वर्ग करून घेणार आहोत.
रो तारू रवींद्र तारूचा जो आहे तो यामध्ये काय नक्की रोल जो आहे तो पुण्यामध्ये आहे, त्या अनुषंगाने काय तपास झालेला आहे?
आतापर्यंत प्राप्त कागदपत्राची पडताळणी केली, त्यामध्ये सदर दस्तची नोंदणी जी झालेली आहे ती दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांनी अ, त्यांच्या अधिकार क्षेत्रात केली होती आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक केलेली आहे.